एका अल्पवयीन मुलीवर अशा प्रकारचा प्रसंग आलाय ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अशा गुन्हेगाराला फाशीची शिक्षा व्हावी त्याचा प्रयत्न 100% होणार. जे पुरावे पोलिसांनी गोळा केलेत ते पुरावे आरोपी विशाल गवळीला फाशीवर लटकवल्याशिवाय राहणार नाहीत, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय.
याविषयी काय सांगाल? पीडित कुटुंबाची भेट घेतली सर. अरे आवाज पाहिजे, आवाज पाहिजे, थांबा ना यार. हा सर.
अतिशय दुर्दैवी आणि निर्घृण घटना, एका छोट्या अल्पवयीन मुलीवर अशा प्रकारचा दुर्दैवी प्रसंग आला आणि बिचारे सर्वसामान्य कुटुंब आहे, गरीब कुटुंब आहे आणि अशा कुटुंबावर मोठा आघात आहे. आणि म्हणून ज्यांनी जो गुन्हेगार आहे काय गवळी, आणि ही केस फास्ट ट्रॅकवर चालेल. उज्ज्वल निकम साहेबांशी देखील मी स्वतः बोललो आहे आणि अशा गुन्हेगाराला, हा हॅबिच्युअल आहे आणि एका अल्पवयीन मुलीचा अत्याचार करून खून करणं, हलाल करून, ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि अशा क्रूर कर्म्याला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून पूर्ण शासनाच्या माध्यमातून, पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून न्यायालयाकडे अशा गुन्हेगाराला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आणि तसा प्रयत्न आणि तशा 100% होणार. आणि पुरावे देखील तपास जो पोलिसांनी केला आहे एवढ्या जलद गतीने आणि जे पुरावे देखील त्यांनी या केसमध्ये गोळा केले, हे पुरावे त्याला फाशीवर लटकवल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर.
शिंदे यांच्या चेहऱ्यावर नाराजी दिसतीये. सध्या या सरकारमध्ये ऑनलाईन उपस्थिती ठेवून उत्तम काम करता येत असेल तर याचा अर्थ कुछ तो गडबड है. ती गडबड काय असेल हे येणाऱ्या काळात दिसेल, असं मत विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलंय.
नाही, सध्या शिंदे साहेबांना मला वाटत नाही की कुठे नाराज आत्ता तरी दिसत नाहीये ते. मी त्यांच्या पक्षाची भूमिकाच मांडतोय, पण त्यांच्या चेहऱ्यावर मात्र थोडी नाराजी अजूनही दिसते. याचा अर्थ स्पष्ट आहे की कदाचित त्यांना सध्या या सरकारमध्ये प्रत्यक्ष भेटीगाठी आणि प्रत्यक्ष उपस्थिती राहण्यापेक्षा ऑनलाईन जर उपस्थिती ठेवून उत्तम काम करता येत असेल आणि याचा अर्थ एक तर स्पष्ट दिसतो आहे, कुछ तो गडबड है. ती गडबड काय आहे हे येणारा काळ सांगेल.
जेबीचे रुग्ण वाढत आहेत सर.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे सध्या बीडचं राजकारण ढवळून निघालंय. त्यामुळे आजची डीपीडीसीची बैठक वादळी ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अजित पवार बीडमध्ये असतानाच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्याचा दौरा केलाय. त्यावेळी त्या चांगल्याच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सुप्रिया सुळे या थेट दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार आहेत, असं सुप्रिया सुळे यांनी आज माध्यमांशी संवाद साधताना सांगितलंय.
दम देत आहे. खंडणी प्रकरणातील खरं तर सगळी प्रकरणं आता तिथून उघडकीस आलेले आहेत. मात्र आता ते तिथे जाऊन म्हणतात की मी जर या प्रकरणात कोणी सापडलं तर त्याला मागे पुढे न पाहता ठोस कारवाई करेन किंवा मोकाची कारवाई करेन.
एक तर सगळे जे कागदपत्र आहेत ते अंजली दमानिया यांनी DCM ला दिलेले आहेत, हे मी तुमच्या चॅनलवर पाहिलेलं आहे. आणि DCM असं म्हणाले की आता मी हे सगळे कागद माननीय मुख्यमंत्र्यांना दिले. मुख्यमंत्री मला वाटतं प्रचारासाठी दिल्लीला गेलेत असं तुमच्या चॅनलवरनं कळतंय. त्याच्यामुळे गेले मीही ट्विट करणार आहे, मीही आज दिल्लीत जाणार आहे, पण ते कदाचित प्रचारात असतील. मला पार्लमेंटमध्ये सगळे मुद्दे मांडावे लागतील, त्यामुळे मी पार्लमेंटमध्ये असणार आहे पुढचे काही दिवस. तर पार्लमेंटमध्ये हे मुद्दे बजेट सेशनच्या वेळीस पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे सगळे आम्ही खासदार एकत्र मिळून महाराष्ट्रासाठी न्याय मागणार आहोत. महाराष्ट्रात ही जी हप्तेबाजी, भ्रष्टाचार, एक्स्टॉर्शन हे सगळं चाललंय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी ताकदीने माणुसकीच्या नात्याने आम्ही लढणार आहोत. आणि मी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांचे जे खासदार आहेत त्यांचीही भेट दिल्लीत घेणार आहे पार्लमेंटमध्ये. 31 आणि 1ला माझी भेट होईलच. आणि त्यांना विनंती करणार आहे की जसं महाराष्ट्रामध्ये सगळे पक्ष मिळून या सगळ्या बीडच्या ही जी घटना आहे याच्यावर पूर्ण ताकदीने सगळे पक्ष सोमनाथ आणि संतोषच्या कुटुंबाबरोबर उभं राहिले, तसं माणुसकीच्या नात्याने आपले राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी याच्यासाठी हाऊसमध्ये लढलं पाहिजे. आपण सगळ्यांनी अमित शहाजींची वेळ घेतली पाहिजे, अमित शहाजींना माहिती दिली पाहिजे की बघा तुमच्या राज्यात चाललंय तरी काय. त्याच्यामुळे कदाचित अमितभाई शहांना ही माहिती नसतील गोष्टी महाराष्ट्रात काय चालल्या आहेत, तर आमची नैतिक जबाबदारी आहे. मी स्वतः अमितभाई शहांची वेळ घेऊन बजरंग आप्पा सोनवणे आणि सगळ्या खासदारांना घेऊन अमितभाई शहांची वेळ मागून त्यांना ह्या सगळ्याची मी स्वतः माहिती देणार आहे.
ताई, लाडकी बहीण योजना आणली जाते, महिलांना.
राजीनामा
मी गेले 50 दिवस आमच्या सगळ्यांचीच मागणी.
पुणे परिसरातून शेअर मार्केट गुंतवणुकीचे आमिष दाखवून सायबर फसवणुकीसाठी लागणारे बँक खात्याचे रॅकेट चालवणाऱ्या झारखंड, गुजरात, उडीसा येथील 6 जणांना सायबर पोलिसांनी अटक केली आहे. पुणे परिसरातून हे सर्वजण कंबोडिया येथील मुख्य सायबर चोरट्याला बँक खात्यांची माहिती देत असल्याचं निष्पन्न झालंय. या टोळीने कंबोडिया येथील बसलेल्या आंतरराष्ट्रीय सायबर टोळीला हजारो बँक अकाउंट दिल्याचं दिसून येत आहे. या आरोपींकडे मिळून आलेल्या अकाउंटवर भारतभरात एकूण 102 तक्रारी असल्याचं दिसून आलंय. पिंपरी चिंचवड शहर जे उद्योगनगरी आणि कामगार नगरी म्हणून ओळखलं जातं, येथे पहिल्यांदाच तृतीय पंथीयांचा सामूहिक विवाह सोहळा पार पडलाय. तृतीय पंथीयांना विवाहाचा हक्क मिळावा आणि त्यांचं देखील विवाहाचं स्वप्न साकार व्हावं या उद्देशाने परिवर्तनाचा पायंडा या पिंपरी चिंचवड येथील नारी the woman संस्थेनं एक ऐतिहासिक पाऊल उचललंय. हा सामूहिक विवाह सोहळ्यात 5 तृतीयपंथी जोडप्यांनी आपला जीवनसाथी स्वीकारला आणि विवाहाच्या गाठी बांधल्या. तृतीयपंथीय वधूवरांसाठी हा विवाह सोहळा एक विशेष पर्व ठरलाय, कारण त्यांना देखील समाजात इतरांसारखा विवाह करण्याची संधी मिळाली. या सोहळ्यात सर्व पारंपरिक आणि धार्मिक विधी पूर्ण करण्यात आले, ज्यात हळदी समारंभ, साखरपुडा, वरात, वराडी मंडळी, सप्तपदी, कन्यादान आणि संसार उपयोगी साहित्याची भेट अशा सर्व गोष्टींचा समावेश होता. हे सर्व उत्साहात आणि नाचत आणि गाजत पार पडलंय.
आज खूपच मला एक आजचा दिवस माझा एक नाही का एक मोठाच आहे, एक आनंदाचा एक क्षण आहे माझा. आज मी एक प्रेमाच्या धाग्यात बांधले गेलेलं आहे आणि त्यात एक नाही का एक माझा म्हणजे एक साथीदार ते आज माझ्यासोबत म्हणजे एक बांधला गेला, म्हणजे एक पती पत्नी नाही का ते एक माझ्यासोबत एक कंटिन्यू एक मरेपर्यंत एक हे साथ, हे लग्न म्हणजे एक एक जे आणि ते एक मेन पॉईंट असा आहे, त्यांनी पण मरे नाही का मरेपर्यंत साथ देते आणि हे पण मी विश्वास ठेवते नाही का. आणि आजचा सण असा आहे, मी खूपच आनंद आहे. आकांक्षा. आगेशा में बगीचा, बगीचा में बंदर, विवेशराव माझ्या दिल के अंदर.
झालं. माझं स्वप्न होतं की मी लग्न करून एक बाईसारखा संसार करावा, आयुष्याला जोडीदार असावा. माझ्या आईवडिलाकडून मला ॲक्सेप्ट आहे, त्याच्या आईवडिलाकडून मला ॲक्सेप्ट आहे, त्याच्यामुळे कुठेही दुरावा नाही. कारण दुरावा होता तो फक्त कुठं या जगाचा. तर आजकाल जगाने ॲक्सेप्ट करणे ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जगाने ॲक्सेप्ट केलं की आपले घरवाले कधीही ॲक्सेप्ट करतात. त्याच्यामुळे एवढंच सांगते की कुठलंही मूल कसंही असू द्या, आपलं मूल म्हणून जर आपल्या आईबापाने सांभाळलं तर ते मूल कधीही परकं होत नाही, एवढं मी बोलते. स्वप्न पूर्ण होतं.